हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्व?
हाय.
मस्त आहेत ना? तर मी पण मस्त आहे. तर आम्ही आता सकाळी तुम्ही बघितला असेल व्हिडिओ मागचा, आम्ही कुलस्वामिनीच्या आमच्या दर्शनासाठी गेले होते आणि तेथून यायला आम्हाला वाजले साडेसहा वाजले होते. तर तिकडनं आले आणि आता आम्ही करतोय माझं बड्डेचं सेलिब्रेशन. तर चला मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही पण व्हिडिओ खूप छान आणि गमतीशीर होणार आहे, तर तुम्ही व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघत राहा. तर आज आम्ही आमच्या कुलस्वामिनीच्या दर्शनाला गेले होते, तर तेथे आज काही जास्त गर्दी नव्हती म्हणून आमचं एकदम छान आणि निवांत दर्शन झालं. नाहीतर आम्ही मागच्या वेळेस ना नवरात्रमध्ये गेलो होतो, तर खूपच असं गर्दी होती, त्यामुळे दर्शन पण आमचं व्यवस्थित झालं नव्हतं. तर चला मग आता आपण केक कट करूया. गुणेश, गुंजक आणि आमच्याबरोबर एक न्यू मेंबर आहेत, त्याचं नाव आहे, काय नाव आहे तुझं सांग?
गणेश.
गणेश. गणेश आहे गुणेशचा आणि गुंजकचा मित्र आहे तो. तर चला मग आपण आता
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear mummy. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
सर्व मिस्टरने. तर अशा प्रकारे आमचं छान बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे, केक कट करून झालेला आहे इकडे. आणि खूप छान वाटतं जेव्हा आपलं कोणी केक आणतं आपल्यासाठी आणि आपण तो कट करतो. तर thank you गुणेशच्या पप्पांसाठी की त्यांनी माझ्यासाठी हा केक आणला.
तर आता गुणेशचे पप्पा मला केक खाऊ घालत होते आणि त्यानंतर गुंजक आणि गुणेशने पण मला केक खाऊ घातला. तर असं आमचं छोटंसं बड्डे सेलिब्रेशन झालेलं होतं. तर आता येथे तुम्ही बघू शकता गुणेशने मला ही अंगठी दिलेली आहे आणि गुंजकने पण अंगठी आणि कानातले दिलेले होते. तर त्यांनी मला माहिती पण नव्हतं, त्यांनी केव्हाच हे वस्तू घरात आणल्या. जेव्हा त्यांच्याजवळ पैसे असतील तेव्हा त्यांनी ते जमा केले आणि त्यांना माहिती होतं की मम्मीचा बड्डे आहे, तर ते त्यांनी आणले. तर जर गिफ्ट छोटं असो का मोठं असो, पण जेव्हा ते आपल्याला मिळतं तर त्याचा आनंद काहीतरी वेगळाच असतो. तर मला तर खूपच आवडले हे कानातले आणि अंगठी.
मला माहिती पण नाही त्यांनी केव्हा आणले आणि केव्हा म्हणजे घरात आणले हे मला काहीच माहीत नव्हतं. Thank you गुणेश गुंजक.
Gift आणलेले आहे ते म्हटलं चॉकलेट.
Thank you बेटा.
तर आता आम्ही छान अशी पनीरची भाजी आहे मागवलेली बाहेरून, कारण की आज खूप चला आज बाहेरूनच पार्सल आणू आणि आज बड्डे पण होता माझा, म्हणून मग बाहेरूनच आज आणलं.
तर येथे गुणेशच्या पप्पांनी पनीरची भाजी आणि मटकीची भाजी या दोन भाज्या आणलेल्या होत्या बाहेरून.
गुणेश गुंजकला पनीरची भाजी आणि मटकीची भाजी खूप आवडते, म्हणून मग आम्ही तीच मागवली होती. आणि आमच्या वरणगावात ना गावकरी हॉटेल आहे, तर ती तिथं भाज्या खूप टेस्टी राहतात, म्हणून मग तिथली भाजी आणतो आम्ही प्रत्येक वेळेस जेव्हा कधी आम्हाला जर बाहेरून आणायचं असलं तर. तर आता मी छान असं जेवणाला ताट वाढलेलं आहे आणि सगळ्यांचेच ताटं वाढून घेतलेले आहे मी. पनीरची भाजी, जिरा राईस, पोळी, कांदा आणि लिंबू. टेस्टी जेवण आता आम्ही करून घेतो. तर चला मग तुम्हाला. तर काल बड्डे सेलिब्रेशन झालं आणि आता मी तुमच्याशी आज संध्याकाळचे पाच वाजलेले आहे आणि तेव्हा मी व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे. तर हे तुम्ही बघू शकता, मी आता गुलाबाची काडी लावते आहे आणि हे कुंडी आणलेली आहे मी, तर ही वीस रुपयाची भेटली मला बाजारामध्ये, तर ती आणली. आणि ह्या दोन मी हे एकशे वीस रुपयाची होती आणि ही होती पंच्याहत्तर रुपयाची असं ला आणलेल्या होत्या. तर आता हिच्यामध्ये ना मी ही पानफुटीचं झाड लावणार आहे, बघू शकता तुम्ही. तर हे पथरीसाठी पण कामा येतं आपल्याला, एक पान खाल्लं तर याचा खूप मोठा आपल्या शरीरावर फरक पडतो. तर मी हे पण लावते आहे आणि तर चला मग आपण आता बघूया.
तर ही माती मी आता या कुंडीमध्ये टाकून घेणार आहे. तर अर्धी कुंडी ही माती मी टाकून घेते आणि त्यानंतर मग गुलाबाची काडी या कुंडीमध्ये लावणार आहे. तर मला झाडं लावायला खूप आवडतात, पण आमच्याकडे ना मोठं कढीपत्त्याचं झाड आहे, तर त्याची सावली पडते आणि सर्व झाडी अशी कोरडी होऊन जातात, त्यामुळे मग जास्त झाडे लावता येत नाही, पण थोडेफार झाडं मी लावत असते. आणि आता मी ह्या गुलाबाच्या काडीला अशी तिरपी कट करून घेणार आहे, कारण की तिरपी कट केली की पटकन जगते असं म्हणतात. तर मी तशीच काडी तिरपी कट करून घेते आधी आणि मग लावणार आहे. आता जी अर्धी कुंडी बाकी होती माती टाकायची, तर ती पण मी आता टाकून घेते. आणि त्यानंतर परत थोडंसं पाणी टाकून आणि मग परत थोडीशी माती टाकायची आहे यामध्ये.
म्हणजे पानफुटीचं झाड आहे हे, तर हे पथरीसाठी उपयुक्त असतं. तर एक पान पण आपण रोज खाल्लं तर आपली पथरी नाहीशी होते. तर मी हे लावते आता, तुम्ही बघा.
हे पानफुटीचं झाड ना लगेच जगून जातं, त्यासाठी मी वरच्यावर लावते आहे. आणि याचं पान पण खाली पडलं तर हे पान पण जगतं, एवढ्या पटकन हे जगून जातं. तर आता हे मी लावून घेतलं आणि यामध्ये आता मी थोडीशी अशी माती टाकणार आहे. तर हे पानफुटीचं झाड मला लावायचं अशासाठी की कारण की गुणेच्या पप्पांना पथरीचा पथरी आहे, त्यामुळे मग त्यांना हे पान रोज लागतं. तर मी आधी पण लावलेलं होतं, पण ते आता खराब झालेलं होतं. आणि त्यानंतर मी आता या तुळशीमध्ये पण माती टाकून घेणार आहे.
मी येथे बघू शकता, मी ही गुलाबाची काडी लावलेली आहे इकडे, आणि हे आहे पानफुटीचं झाड, आणि हे इकडे आहे तुळशीची, तुळशीच आहे ते पण पूर्ण कोरडी झालेली आहे. तिथं आता मला छोटी एक तुळस लावणी पड लावायची आहे, थोडी छोटीशी तुळशीचं रोप लावायचं आहे. तर ही पण आता बदलवून टाकेन, पण आता नव्हती माझ्याकडे म्हणून मग मी लावली नाही. तर असा हा छोटासा व्हिडिओ होता, तो मला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.